नमस्कार मी प्राध्यापक मालिकराव गागले पाटील सेना या दुनगर समाजा अधिकृत संघटनेचा प्रदेशाचा अध्यक्ष सध्याच्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सेनेची भूमिका स्पष्ट करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे यशवंत सेनेची विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नुसतीत महत्वाची एक बैठक पार पडली या बैठकीमध्ये प्राध्यापक अण्णासाहेब रुटनोवर बाळासाहेब जोडतले जे बी नरवटे नितीन दायगुडे बाबा भोजने समाधान पाटील किरण धानपे दिलीप गडदे प्रमुख मंडळी उपस्थित होती आणि या ठिकाणी आम्ही एकमतानं राज्यभरामध्ये ज्या विधानसभा निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकांमध्ये दे, महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर करत आहोत त्याचबरोबर बारामतीमध्ये विधानसभा क्षेत्रात माननीय अजितदादा पवार हे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत त्यांना यशवंत सेनेचा सक्रिय पाठिंबा जाहीर करत आहोत हा पाठिंबा जाहीर करत असताना अजितदादांचा धनगर समाजाच्या आरक्षण अंमलबजावणीच्या निमित्तानं आणि इतर योजना लागू करण्याच्या निमित्तानं महत्त्वाचा सहभाग राहिलेला आहे त्यांच्या पक्षाचा त्यांचाही महत्वाचा सहभाग राहिला विधिमंडळामध्ये आणि विधीमंडळाच्या बाहेर अर्थमंत्री म्हणूनही धनगर समाजाच्या विविध योजनांसाठी त्यांनी भरघोस असा निधी देण्याचा प्रयत्न वेळोवेळी केलेला आहे आणि धनगर समाजाच्या आरक्षणाची भविष्यात अंमलबजावणी होण्यासाठी ते निश्चितपणे सकारात्मक आहे कृतिशील आहे अशी आमची धारणा आहे आणि म्हणून मग आम्ही यशवंत सैनीच्या वतीनं मान्य अजितदादा साहेब यांना बारामतीमध्ये पूर्ण पाठिंबा देत आहोत आमचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते यशवंत सैनिक तालुक्यातील तालुक्याच्या परिसरातील मान्य अजितदादा साहेब यांना मोठ्या मताधिकारी निवडून आणण्याचा निश्चितपणे रात्रंदिवस प्रयत्न करतील आणि राज्यभरामध्ये महायुतीच्या सर्व उमेदवारांना मतांनी नेऊन आणण्यासाठी यशवंत सैनिक कटिबद्ध आहे धन्यवाद